Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Sarpanch Santosh देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ निरेकर एकवटले, 100% नीरा बंद. संतोष देशमुख यांचा खटला सातारा किंवा कोल्हापूर न्यायालयामध्ये चालवण्याची आंदोलकांची मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. पुरंदर तालुक्यातील नीरा येथेही ग्रामस्थांच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आलाय. यासाठी निरेकर ग्रामस्थांनी आज कडकडीत बंद पाळला. नीरा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये 1 तास धरणे आंदोलन करण्यात आले व संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी संतोष देशमुख यांच्या खटल्याचं काम हे बीड न्यायालयात न चालवता ते सातारा किंवा कोल्हापूर येथील न्यायालयात हा खटला चालवावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. बीडचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर बीडमध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड समर्थक न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण करतात असे देखील यावेळी आंदोलकांनी म्हटलंय. एकंदरीतच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आता संपूर्ण महाराष्ट्रात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. निरेकरांनीही आपला संताप आज व्यक्त केला, आपल्या भावना व्यक्त केल्या. आंदोलक काय म्हणाले हे आता आपण जाणून घेऊया.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावामध्ये संतोष देशमुख या अतिशय प्रामाणिक सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आता ही गोष्ट दमायांनी, अंजली दमायांनी, सूरज देश ते क्षीरसागर आणि बजरंग सोनवणे या सर्वांनी विरोधी पक्षांनी त्यांना आवाज उठवला आणि सगळे पुरावे मुख्यमंत्र्याला सुपूर्द केले, तरी पण त्याच्यावर कार्यवाही झाली नाही. हे मुख्यमंत्र्यांना अजित पवारांना वाचवायचे, अजित पवारांना धनंजय मुंडे वाचवायचे. याच्या काळामध्ये त्यांनी 3 महिने कालावधी घालवला. शेवटी जनतेने आवाज उठवल्यामुळे आत्ताशी कुठं तुम्हाला धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला आहे. पण तो राजीनामा हे काय नुसतं घेतलेलं म्हणजे काय सगळं तुमचे हे जे आहे ना पालकमंत्री हे अजित पवार आहेत, आता ते वाचवण्याचा प्रयत्न करणार ह्याला धनंजय मुंडेला नुसता जनतेची दिशाभूल करण्याकरता राजीनामा घेतलेला आहे. तर हे सदरचे जे केस आहे ते हे तुमचे सध्याचे केस सातारा कोर्टात किंवा कोल्हापूर कोर्टात जर हे त्यांनी वरज केली तरच तुमचं संतोष देशमुखला न्याय मिळणार आहे, नाहीतर हे नुसते तुमची जनतेची दिशाभूल करणार आहेत. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.